Momable Fertility and Test Tube Baby Centre. पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.
काल नगरपालिकेचं मतदान प्रक्रिया पार पडली आणि महायुतीच्या माध्यमातून संगमनेर शहरामध्ये कसं वातावरण होतं, मतदारांचा उत्साह कसा होता? हो, मतदारांनी मतदान केलंय, काय आव्हान?
निश्चितच संगमनेरकरांचे नगरपालिकेतील सर्व सुज्ञ मतदार बंधू भगिनींचे मी आभार मानल का अतिशय उत्साहामध्ये आज 72.75च्या आसपास आपलं मतदान झालंय. त्यामुळे संगमनेरकरांनी विकासाच्या दृष्टीने जे पाऊल उचललंय त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. ज्या पद्धतीने धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई झाली आणि आम्हाला विश्वास आहे, काल आम्ही स्वतः प्रत्येक ठिकाणी मी गेलोय, फिरलोय, पुन्हा एकदा लोकांनी जनशक्तीला मोठी साथ दिली आहे. त्यामुळं येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये जे शब्द आम्ही नगरपालिकेच्या वचननाम्यामध्ये दिले होते, जे मतदारांना आश्वासन दिले होते, हे निश्चित पूर्ण करून संगमनेरकरांना न्याय देणार आहे व संगमनेरच्या नगरपालिकेचा गुदमरलेला श्वास मोकळा करून पुढे जाणार आहे.
मोठ्या प्रमाणावरती मतदान झाले, काय तुमच्या स्ट्रॅटेजी महायुतीची आहे की किती सीटेस लागतील किंवा काय?
नाही, नगराध्यक्षचे जे शिवसेनेचे उमेदवार होते महायुतीचे, हे तर 100% विजय होत आहे आणि खाली सुद्धा आमचे 18 सीट, 18 ते 20च्या दरम्यान सीट आले पाहिजे अशी आम्हाला अपेक्षा आहे. कारण ज्या पद्धतीने मतदारांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे, मतदार आम्हाला सांगत होते धनुष्यबाण जोरात चाललाय, धनुष्यबाण जोरात चाललाय, कमळ जोरात चाललंय. त्यामुळं निश्चितच लोकांनी ही निवडणूक हातात घेतली होती आणि ही हातात घेण्याचा उद्देश त्यांचा एवढाच जाणवला आम्हाला का केंद्रामध्ये आदरणीय मोदी साहेब आहेत, राज्यामध्ये ट्रिपल इंजिनचं सरकार आहे ज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, त्यामध्ये आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब आहेत, आदरणीय अजितदादा पवार आहेत आणि विशेष म्हणजे जिल्ह्याचे पालकमंत्री सुद्धा भारतीय जनता पार्टीचे राधाकृष्ण विखे पाटील साहेब असल्यामुळं आणि संगमनेरचा लोकप्रतिनिधी सुद्धा आपला असल्यामुळं लोकांना विकास करायचा आणि हा विकास करताना निश्चितच त्यांनी चांगला निर्णय घेतला आहे.
निश्चितच महायुतीला संगमनेरकरांनी मोठी पसंती दिली आणि विजय हा आपलाच होईल असा आत्मविश्वास विद्यमान आमदार अमोल खताळ यांनी व्यक्त केला आहे. C News मराठीसाठी बाबासाहेब कडू, सुखदेव गाडेकर, संगमनेर.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.